ते जर प्रॉपर चाललं तर व्यवस्थित, नाही तर खडकावर आदळलं तर आदळलं. दिशा देणार असलं पाहिजे. आमच्या गटाचा गटप्रमुख आणि मुख्याध्यापक नावच तिथं दिशा होती, त्यामुळे तिने प्रॉपर दिशा दिली. एक संयमी व्यक्तिमत्व आणि सहनशील व्यक्तिमत्व, दोन गोष्टी त्याचं कॉम्बिनेशन बेस्ट तिच्यामध्ये दिसतात. त्यामुळे मला असं वाटतं या 2 महिन्यामध्ये, 2.25 महिन्यामध्ये क्लॅशेस किंवा असा काही डिस्प्यूट कुठे आलेला नाही. तो यायला पाहिजे, पण तो आला नाही. त्याचं कारण ती
Our internship at Princess Indumati.
या ठिकाणी विशाखाने जी जबाबदारी उचलली, तर जरा विशाखाला म्हटलं, म्हणजे तिचं नाव ज्यावेळेस माझ्या पुढे आलं की ती पर्यवेक्षिका आहे, ही जरा अबोल आहे, ती जरा फ्रंटला येत नाही आणि तिने पर्यवेक्षिकेचं काम स्वीकारायचं आणि या सगळ्यांना सांभाळायचं. मला थोडंसं विशाखा तुझ्याबद्दल जरा डाऊट होता, पण म्हटलं आता यस पाण्यात पडली, चालू द्या. असं म्हटलं जातं इंग्रजीमध्ये की wise has no voice. खूपच असतं त्याला कुठला आवाज नसतो असं म्हटलं जातं. पण आमच्या याच्यात अश्विनी जी आहे ती उपमुख्याध्यापिका होती, तिचा व्हॉइस पण होता आणि ती व्हॉइस पण होती त्या ठिकाणी. तिने बरोबर या दोघींना सांभाळून घेतलं. सांभाळून घेतलं म्हणजे तिला या दोघींनी सांभाळलं की तिने या दोघांना सांभाळलं, आता हा नंतरचा विषय. पण बेस्ट या तिघांमुळे हे पूर्ण प्रशिक्षण अतिशय सुंदर झालं. हे जे आपण आता प्रेझेंटेशन बघितलं, या प्रेझेंटेशनमध्ये काय काय ऍक्टिव्हिटीज झाल्या या सगळ्या आपण बघितलं. मला आश्चर्य एका गोष्टीचं हे वाटतं त्या ठिकाणी की समारोपाच्या कार्यक्रमाच्या दिवशी शाळेतील शिक्षिका उपस्थित त्या ठिकाणी उभ्या राहाव्यात आणि त्यांनी सांगावं की या प्रशिक्षणामध्ये आम्हाला दोन व्यक्तिमत्व अतिशय भावले आणि ती दोन व्यक्तिमत्व म्हणजे योगेश आणि श्रीधर. ही दोन व्यक्तिमत्व भावली त्या ठिकाणी. म्हणजे मला एकदम सरप्राईजिंग होतं त्या ठिकाणी की एकतर ती मुलींची शाळा, सगळ्या शिक्षिका त्या ठिकाणी, आणि त्या म्हणाले या दोघांनी इतकं व्यवस्थितपणे काम केलं की यांना कुठे सांगावं लागलं नाही, कुठे बोलावं लागलं नाही, प्रॉपर सगळं प्रॉपर. म्हणजे या तिघांची जेवढी धावपळ असायची तेवढी या दोघांची असायची. यांना ऐकण्यापासून बिचारांना गत्यंतरच नव्हतं तिथे, कारण काय पर्याय नव्हता, दोघेच जण होते. पण अतिशय प्रामाणिकपणे दोघांनी काम केलं. आणि नुसती कामं नव्हे, टीचिंगचा जो पार्ट असतो तो टीचिंगचा पार्ट फार महत्वाचा आहे, तो या सगळ्यांनी सांभाळला त्या ठिकाणी. मला जे सुरुवातीपासून जरा थोडी भ्रांत म्हणूया त्या ठिकाणी किंवा भीती म्हणूया, एक गटप्रमुख या नात्याने, तिथे दोन व्यक्तिमत्वाची होती, एक अस्वलेची आणि एक प्रज्ञाची. पण या दोघींचं मनापासून आपण टाळ्या वाजून कौतुक करूया.
यांच्या चिवटपणाला, यांच्या ऑनेस्टली एफर्ट्सला मनापासून दाद दिली पाहिजे की यांनी त्यांचं टीचिंग सोडलं नाही, काम सोडलं नाही. मी जरा ती व्हिडिओ क्लिप बघितली सर्वात शेवटी तुमची मंगळागौरची, ज्याच्यामध्ये मला प्रज्ञा त्या ठिकाणी नाचताना दिसते आणि नंतर 2 दिवसांनी गोड बातमी आली की हा सगळा जो प्रकार, हा सगळा प्रकार एक कुटुंब म्हणून ज्यावेळेस तुम्ही काम करायला लागतात, मग तिथे आपले वैयक्तिक जे काही प्रॉब्लेम्स असतील ते जर आपण बाजूला ठेवायचे, ते सगळ्यांना कळत होते. त्यांना कन्सेशन देऊ शकलो असतो पण त्यांनी ते घेतलं नाही, हे फार महत्वाचं आहे. आणि तितकंच फुल कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे कुठल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करायचं म्हटलं तू करायचं तर लगेच प्रज्ञा त्या ठिकाणी तयार होणार आणि ती करणार. हा सगळा भाग वैयक्तिकरित्या सांगण्याचं कारण असा की प्रत्येकाचं व्यक्तिमत्व एक वेगळं आगळं असं या ठिकाणी आपल्याला दिसतं. म्हणजे प्रियापासून आपण जर सुरुवात केली त्या ठिकाणी तर प्रियाचं टीचिंग चांगलं, पण तिचं प्रिया आणि मेजर सुमैया दोघं जण थोडंसं त्यांना असं वाटायचं की जरा 4 वाजले तर त्यांना जरा घराची वेध लागलेला असायची. पण एकंदरीत शाळा बघितली, शाळेचं कामकाज बघितलं, दोर कापला गेलेला होता, आता बस आपल्याला काम करायचं, फुल कॉन्ट्रीब्युशन. आणि त्या फुल कॉन्ट्रीब्युशन मध्ये सगळंच सगळं सगळं. संस्कृतीच्या बाबतीत जरा बघितलं तर त्याची मेथड कुठली मला हे समजायला जरा वेळ लागला, कारण मॅथ्स आणि मराठी मला कळे ना त्याच्यात की मराठी शिकवते, इकडे मॅथ्स शिकवते, पण तिच्या वर्गातल्या मुलांची सर्वात आवडती शिक्षिका ती, आणि त्या मुलींना जर चॉकलेट मिळालं तर पहिलं चॉकलेट कोणाला द्यायचं, त्या संस्कृतीला देऊन द्यायचं. हा सगळा प्रकार मला असं वाटतं या 2 महिन्यामधला शेवटच्या दिवसाचा जो आम्ही अनुभवला सगळ्यांनी, तो दुर्दैवाने येतात नाही आला, किंवा आला तरी तो आम्ही नाही दाखवू शकत, दाखवला तरी तो अनुभवू नाही शकत त्या ठिकाणी. म्हणजे इतकं अमेझिंग, इतकं अमेझिंग. आणि आयुष्यात कुठेही समजा म्हणजे भविष्यामध्ये 5 वर्षानंतर जर प्रज्ञा आणि तिला या मावशी जर भेटल्या आणि ते बाळ ज्यावेळेस भेटेल ना, तर त्या बाळाला तो म्हणेल की अरे मी तर ऐकलेलं आहे, पण ही तीच मावशी का 5 वर्षानंतर. कारण सगळं सोबतीत सगळं काम चाललेलं असायचं. शिवानी आणि विशाखा दोघांचं इंग्रजी मेथड, पण त्या तयारीत आलेलं होतं. तयारीत म्हणजे त्यांच्या पाठपासून आणि पाठपासनाचं सगळं, कारण इंग्रजीच्या बाबतीत म्हटल्यानंतर थोडासा विचार करावा लागतो, त्याचा पॅटर्न पूर्ण वेगळा. पण त्या दोघींनी व्यवस्थित हे केलं आणि पटकन त्यांची हिस्ट्री मेथड आणि बाकीच्या ज्या मेथड्स असतील त्याला ताबडतोब त्या मॅच झाल्या. या दोघींनी अतिशय सुंदर त्या ठिकाणी तेही आणि इतरही कार्यक्रमात त्यांचं कॉन्ट्रीब्युशन फार मोठ्या प्रमाणात होतं. धनश्रीचा जर विचार केला तर धनश्री मागच्या प्रॅक्टिकलची तर हेड होती, त्यामुळे तिने तो सगळं सोसलेलं होतं, तिला माहीत होतं. फक्त 2 आठवड्याचा तो कार्यक्रम होता, म्हणजे सेकंड सेमचा, आणि ती या ग्रुपमध्ये होती, ती त्या शाळेतली, त्यामुळे तिला पूर्ण परिसर आणि पूर्ण वातावरण तिला माहीत होतं. पण तिने चांगलं कॉन्ट्रीब्युट केलं, समृद्धीने चांगलं कॉन्ट्रीब्युट केलं. समृद्धीला फक्त मला एक सांगायचं या ठिकाणी की थोडीशी ती जरा रिझर्व्ह राहिली काही बाबतीत, मला असं वाटतं. तू जर फुल पोटेन्शियलने जर आली असती तर मला असं वाटतं की तू छान त्या ठिकाणी म्हणजे इन्व्हॉल्व्ह झाली, पण अजून त्या पोटेन्शियलने तू इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे होती, ते व्हायला पाहिजे होती. नोर्जेच्या बाबतीत विचार केला तर नोर्जे थोडंसं कॉन्फिडन्स का कमी तिचा, मला वाटतं पहिल्या सत्रापासून माधुरी तिचा कॉन्फिडन्स कमी होता आणि जास्त तुला भय आमच्या गटात आल्यामुळे वाटलं की काय असं मला वाटायला लागलं, पण सगळ्या यांच्यावर सोपवलेलं होतं आणि तुम्ही करा, कॉन्फिडन्स द्या. पाचही बोटं सारखी नसतात हे मला मान्य आहे त्या ठिकाणी, पण हे असताना देखील माधुरी असो, समृद्धी असो किंवा हा संपूर्ण ग्रुप असो, हा सगळा ग्रुप, हा पूर्ण ग्रुप पूर्ण कार्यक्रमात अकॅडमिक, करिक्युलर, एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये फुल्ली इन्व्हॉल्व होता. प्रतीक्षाला तर मी नेहमी म्हणत होतो की प्रतीक्षा, तू मायक्रो टीचिंगच्या ग्रुपमधून माझ्या ग्रुपमधून गेलेली होती, ते चॅलेंज तिने स्वीकारलं आणि ती पुन्हा आमच्या ह्याच्यात आली आणि छान पाठ घेण्याची पद्धती, म्हणजे मी अश्विनीचा पाठ बघितला एक दिवशी पूर्ण 35 मिनिटं की यांचा पाठ पूर्ण अगदी पहिल्या ते शेवटच्या सेकंदापर्यंत बघायचा, आणि तुझा पण बघितला. माझा फीडबॅकची मॅडम पद्धत थोडीशी मी वेगळी अशी ठेवली की मुलं ज्यावेळेस डबा खात असायची, त्या मुली ज्यावेळेस डबा खात असायची त्यावेळेस मी तिथे जायचो आणि त्या मुलीला, का गं तुला कोण शिकवायला आज आलं, तुम्हाला कोण शिकवायला आलं, हातात घास त्या मुलींचा, आणि एकदा बोलायला सुरुवात केली त्या मॅडम आल्या होत्या, अगं तू खाऊन तर घे, तो घास डब्यात टाकायचा आणि भरभरून बोलायचं. हे तुमचं क्रेडिट. शेवटच्या दिवशी ज्यावेळेस सगळा कार्यक्रम झाला, त्या मुलींचं रडणं आणि त्या मुली माझ्याकडे आल्या, सर आम्ही तुम्हाला लिहून देतो की यांना आमच्या शाळेत पाठवा, आमची मागणी आहे. मला असं वाटतं बीएडची पदवी मिळेल तेव्हा मिळेल. यांना समारोपाच्या दिवशी प्रेमाची, बीएडची, शिक्षकाची शाळेतून जी पदवी मिळाली त्याला कुठली तोड नाही.
ब्लूमच्या टेक्सॉनॉमीमध्ये तुम्ही बुद्धिमान लोकांसाठी जो कॉग्नेटिव्ह आस्पेक्ट अभ्यासतात, माणसं बुद्धिमान असतात, कदाचित ती माणसं क्रियाशील पण असतील, पण त्यांच्याकडे जर भावना नसतील तर त्या व्यक्तिमत्वाला इंटिग्रेटेड बॅलन्स पर्सनॅलिटी म्हणत नाही. ती माणसं म्हणण्याच्या त्या ताकदीची आणि त्या लेवलची नाही. म्हणून तुमच्यामध्ये कॉग्नेटिव्ह आस्पेक्ट, अफेक्टिव्ह आस्पेक्ट आणि सायकोमोटर डोमेन, तिघही डोमेन फुल्ली डेव्हलप त्या ठिकाणी झालेले दिसून येतात. हे तुमचं क्रेडिट आहे आणि दुसऱ्या प्रशस्तीपत्राची आपल्याला गरज नाही. त्या मुलींनी येणं, आपल्याला चॉकलेट देणं, त्या मुलींनी आपल्याला डब्यात अगदी आनंदाने बोलवणं, तुम्ही मॅडम या. जर मी या गटाला मॅडम जर सांगितलं की आता 3 दिवस आपल्याला शाळेत जायचं आणि शिकवायचं, तर हे आनंदाने तयार होतील आणि शाळा आनंदाने पुन्हा यांना म्हणेल की अरे वा छान त्या ठिकाणी. हे सगळं समप करत असताना, सगळं सांगत असताना मला यांचं मनापासून कौतुक हे करायचं आहे की पाद्यपूजनाचा जो कार्यक्रम आपण अनुभवला तो तुमच्या आयुष्यातला आणि माझ्या आयुष्यातला the best, की त्या विद्यार्थ्यांनी यायचं, त्या विद्यार्थिनींनी यायचं आणि आपली पूजा करायची आणि आपल्याला गुरुच्या स्थानी बसवायचं. तर मला असं वाटतं की असा एक्सपिरियन्स तुमच्या आयुष्यामध्ये नाही. तो पुन्हा कधी येईल हा नंतरचा भाग, पण तो येऊन गेलाय तुमच्याकडे. या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो. कदाचित तुम्ही 2 गटांनी देखील तुमच्या शाळेमध्ये हा अनुभव घेतला असेल, तो तितक्या ताकदीने आणि तितक्या प्रकर्षाने घ्यायचा, तितक्या ताकदीने. मग कळतं या ठिकाणी की खरं शिक्षक होण्याचा ब्रह्मानंद काय, तो हा आहे की तुम्ही जातात, मुलं तुम्हाला बिलगतात, मुली तिथे येतात आणि त्या म्हणजे दिशा त्या दिवशी समारोपाच्या कार्यक्रमात बोलता बोलता तिला पुढे शब्दच सुचेना, बोलता येईना. तर मलाच वाटतं तो भावनेचा संपूर्ण आणि ह्या सगळ्यांच्या भावना त्या स्वरूपातल्या होत्या. मला आनंद एका गोष्टीचा वाटला की यांच्यामुळे आमच्या बीएड कॉलेजची प्रतिमा वाढली. माझं पहिलं विधान तुम्हाला आठवत असेल की तुम्हाला महाविद्यालयाची प्रतिमा वाढवायची आणि दुसऱ्यांदा शाळेने म्हटलं पाहिजे की हो, या विद्यार्थ्यांना म्हणजे बीटी कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आता आमच्याकडे येऊ द्या. तर मला असं वाटतं तुम्ही ते क्रेडिट बीएड कॉलेजचं प्लस करण्यात यशस्वी झालात, हे तुमचं नक्कीच या ठिकाणी कौतुकास्पद आहे. मनापासून अभिनंदन करतो तुमचं, तुम्हाला शुभेच्छा देतो. काळजी करायचं काही कारण नाही. आपण शिक्षकाचं रिअल लाईफ देखील अनुभवलं आणि रिअल लाईफ देखील अनुभवलं. धन्यवाद.